निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया
रामकृष्ण हरी. आपल्या रमुताई वारकरी निवासी जीवनशाळा कंदाणे आयोजित अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, या पारायण सोहळ्याच्या वारकऱ्यांच्या निमित्तानं वैकुंठवासी हरिभक्ती परायण विद्याधर महाराज लिंकर अलिबाग यांच्या स्मरणार्थ हरिभक्ती परायण माझे गुरुवर्य गोविंद महाराज शेलार त्र्यंबकेश्वर यांच्याकडनं आज पुरणपोळीची अन्नदानाची पंगत त्यांनी दिलेली आहे. मी ताईंना विनंती करतो की आपण संकल्प सोडायचा आहे.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.